हे बघा, दोन प्रकारचे गाजर, एक शेंद्री घेतलाय आणि हा एक लालवाला घेतलाय. तर हे बघा, इथे पॅन ठेवलाय मी, कढई ठेवली आहे आणि याच्यात हे थोडासा तेल टाकते. नॉर्मली नॉर्मली भाज्या शिजून घेऊया. बघा, पहिला ना मी मशरूम टाकला आणि या सगळ्या भाज्या टाकल्या. मला असं मस्त आपण ना परतून घेऊया. आणि ना ह्याच्यात पाणी टाकूया शिजायला. भाज्या शिजायला पाहिजेच ना, मग ह्याच्यात पण पाणी टाकूया आणि या भाज्या शिजवून घेऊया. तर हे बघा, एक बूच आपण लिंबू पाणी टाकूया, थोडंसंच मीठ टाकूया कारण स्टॉकमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. हे बघा, सूप म्हटल्यावर आपला ब्लॅक सॉस आला तर थोडासा मी याच्यात ब्लॅक सॉस टाकलाय. हे बघा, मस्त आपलं. आणि या भाज्या मस्त आपल्या तोंडात आल्या ना का खायला छान वाटणार. जेव्हा आपण सूप पिणार ना त्याबरोबर या भाज्यासुद्धा आपल्या तोंडात येणार तर खायला त्या बऱ्या वाटणार. तर हे बघा, आपला सूप रेडी होतोय, थंडी स्पेशल व्हेज सूप. तर आपला हा स्टॉक त्याच्यात टाकूया. हे बघा, गाळणीवर मी हा स्टॉक गाळून घेते. हे बघा, पूर्ण असं हे बघा, तो आपण ह्याच्यात टाकलाय. हे बघा, आता हे सगळं भाज्या आपण ह्या टाकून देऊ, पण हा लसूण लसूण मी ठेवते. लसूण छान खायला लागणार तो. हे बघा, हे आपल्या कापलेल्या सालं होती ना कचरा म्हणून, तर त्याचा स्टॉक बनवला. तर हे बघा, आपला व्हेज सूप रेडी झालेला आहे. हे बघा, जर तुम्हाला भाज्या नको असतील ना तर हे गाळूनसुद्धा तुम्ही सूप घेऊ शकता, पण आम्हाला भाज्या हव्यात त्यामुळे मी गाळणार नाही. हे बघा, मस्त आपला non veg sorry veg soup ready झालेला आहे. कांद्याची पात थोडी बाजूला ठेवलेली ते आपण आता वरती टाकूया.